श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत कुंभ राशीचे डिसेंबर महिन्याचे राशी भविष्य. म्हणजेच मित्रांनो की डिसेंबर महिना आणि त्यातल्या त्यात 15 डिसेंबरचे 30 डिसेंबर हा जो कालावधी आहे तो कुंभ राशीच्या व्यक्तींना कसा असणार आहे याचं संपूर्णपणे माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो बघा की कुंभ राशी राशीचक्रातली 11व्या नंबरची रास आहे आणि कुंभ राशीचे स्वामी हे शनी महाराज आहे. मित्रांनो आता कुंभ राशीला साडेसाती चालू आहे आणि साडेसातीचे शेवटचे चरण चालू आहे. मित्रांनो लवकरच तुमची साडेसातीतून मुक्तता होणार आहे, त्यावर आपण स्पेशल व्हिडिओ बनवणारच आहोत. मित्रांनो बघा की कुंभ राशीच्या व्यक्ती हे अतिशय चांगले असतात, प्रामाणिक असतात, कष्टाळू असतात, परंतु काही ना काही कारणांमुळे त्यांच्या मनाचा थोडासा त्यांचा निगेटिव्हपणा असतो किंवा त्यांना काही काही अडचणी येत असतात, त्यामुळे त्यांच्या मनामध्ये काहीतरी नकारात्मक भावना येत असते. परंतु जो डिसेंबर महिना चालू आहे त्या डिसेंबर महिन्याच्या शेवटचे जे 15 दिवस आहे त्या 15 दिवसात तुम्हाला चांगला असा अनुभव येणार आहे, तुमचे चांगले काम होणार आहे. मित्रांनो या महिन्यात चांगला परिणाम तुम्हाला दिसून येणार आहे, चांगले कर्म तुमच्याकडनं घडणार आहे, चांगले सामाजिक काम तुमच्याकडनं घडणार आहे. येणाऱ्या जे 15 दिवस आहे त्या 15 दिवसात तुमचं आरोग्य कसं असणार आहे, तुमच्या नोकरदार वर्गासाठी कसं असणार आहे, हे संपूर्ण व्हिडिओ आपण हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा बघूया मित्रांनो की आरोग्य तुमचं कसं असणार आहे. आरोग्याच्या बाबतीत येणारा जो डिसेंबर महिना आहे त्यातले 15 ते 30 जे दिवस आहेत ते तुमच्यासाठी अतिशय चांगले असणार आहे. तुम्हाला चांगले आरोग्य लाभणार आहे, कुठल्याही आरोग्याची तक्रारी तुमच्या जाणवणार नाही. त्यानंतरचं आपण बघणार आहोत मित्रांनो की नोकरदार वर्गासाठी डिसेंबर महिना हा अतिशय चांगला असणार आहे, उत्तम असणार आहे. वरिष्ठ तुमच्या खुश राहणार आहेत, वरिष्ठ तुम्हाला चांगली जबाबदारी तुम्हाला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो लक्षात ठेवा की 15 ते 30 डिसेंबर हा काळ तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. वरिष्ठ एखादी चांगली जबाबदारी तुम्हाला देणार आहे आणि ती जबाबदारीसुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे पार पाडणार आहात. त्यामुळे तुम्हाला चांगली एखादा पगारसुद्धा वाढून मिळू शकतो. त्याचबरोबर तुमच्या सहकाऱ्यांबरोबर तुमचे संबंध हे चांगले राहणार आहे. 15 डिसेंबर नंतरचा काळ हा तुमच्यासाठी अतिशय योग्य असा काळ असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो जर तुम्हाला एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी बदली करायची असेल ती बदलीसुद्धा तुमची होऊ शकते. त्याचबरोबर चांगल्या ठिकाणी तुम्हाला काम मिळू शकतं. ज्यांना नोकरी नाही अशा व्यक्तींना 15 ते 30 डिसेंबरच्या काळामध्ये चांगली नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. तुमच्या कष्टाच्या जोरावर, तुमच्या प्रामाणिक प्रयत्नाच्या जोरावर, त्याचप्रमाणे तुमचे जे तुम्ही प्रयत्न करता, जे कष्ट करता त्या कष्टाच्या जोरावर तुम्ही चांगल्या ठिकाणी नोकरी तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर बघू मित्रांनो की काही अडथळे तुम्हाला येणार आहेत येणाऱ्या डिसेंबर महिन्यात 15 तारखेनंतर काही अडथळे तुम्हाला येऊ शकतात, परंतु त्या अडथळ्यावर तुम्ही तुमच्या कष्टाच्या जोरावर, तुम्ही तुमच्या परिश्रमाच्या जोरावर अडथळे तुम्ही पार पाडणार आहात. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की जो अडथळे येतात त्या अडथळे तुम्ही पार पडल्यानंतर तुम्ही चांगले यशस्वी होणार आहात आणि यशस्वी झाल्यानंतर जे तुम्हाला सुख मिळणार आहे, जो चांगला लाभ त्याचा मिळणार आहे, ते तुम्हाला चांगला आनंद देणारा असणार आहे. त्यानंतर आपण बघूया मित्रांनो की विद्यार्थी वर्गासाठी जे डिसेंबर महिना आहे, डिसेंबर महिन्याचे शेवटचे जे 15 दिवस आहेत ते कसे असणार आहे. मित्रांनो, विद्यार्थी वर्गासाठी सुद्धा येणारा जो डिसेंबर महिना आहे त्यातले शेवटचे 15 दिवस अतिशय चांगले असणार आहे. तुम्हाला चांगला मार्गदर्शक लाभणार आहे, चांगलं तुम्हाला मार्गदर्शन करणारे कोण गुरुजी किंवा कोणीतरी चांगले शिक्षक तुम्हाला मिळणार आहेत. त्याचबरोबर कोणीतरी तुमच्या घरातील जे व्यक्ती असतील ते तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करणार आहेत. तसेच तुमचा एखादा मित्र असेल तो तुम्हाला चांगलं मार्गदर्शन करणार आहेत. म्हणजेच काय की विद्यार्थी वर्गाला सुद्धा येणारा जो डिसेंबर महिना आहे तो अतिशय चांगला असणार आहे. शेवटचे 15 दिवस सुद्धा तुम्हाला अतिशय चांगले आणि योग्य आणि उत्तम जाणार आहे. फक्त विद्यार्थी वर्गाने एकच गोष्ट लक्षात ठेवायची, गेमिंगच्या व्हिडिओ, मोबाईलच्या व्हिडिओच्या आहारी न जाता थोडंसं तुम्हाला अभ्यासात लक्ष केंद्रित करायचं आहे. गेमिंगमध्ये तुम्ही लक्ष देऊ नका जास्त, जास्त तुम्ही अभ्यासात लक्ष केंद्रित करा आणि येणारा जो 15 दिवसाचा काळ आहे त्यात तुम्ही अभ्यासावर लक्ष केंद्रित करा. त्यानंतर बघूया मित्रांनो की आर्थिक बाबतीत येणारा जो काळ आहे तो तुमच्यासाठी अतिशय योग्य असणार आहे. मित्रांनो, अनेक बाबतीत तुम्हाला आर्थिक उलाढाल तुमची वाढणार आहे. अनेक बाबतीत अनेक मार्गाने तुम्हाला पैसे प्राप्त होणार आहे. परंतु एकच गोष्ट लक्षात ठेवा, पैसे जरी अनेक मार्गाने आले तरी जायचा मार्गसुद्धा अनेक असतात. त्यामुळे अनावश्यक खर्च टाळा. जेवढा खर्च तुम्हाला अनावश्यक खर्च टाळता येईल तेवढा तुम्ही टाळा आणि तो खर्च आहे तो तुम्ही एखाद्या चांगल्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करा. त्यामुळे तुमचा नक्कीच चांगला फायदा होणार आहे. मित्रांनो, आर्थिक बाबतीत तुमची प्रगती नक्कीच होणार आहे. चांगले दिवस तुम्हाला येणार आहेत. फक्त तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवायची की पैसा हा योग्य पद्धतीने वापरायचा आहे. निष्काळजीपणा करू नका आणि पैशाचा वापर योग्य पद्धतीनेच नक्की करा. त्यानंतर बघूया मित्रांनो की कुंभ राशीच्या व्यक्तींनी एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की मन तुम्हाला बाळगायचं आहे. म्हणजेच काय, जर तुम्हाला राग आला तर तुमच्या मनावर, तुमच्या बोलण्यावर ताबा ठेवा. कोणालाही लगेच पटकन बोलू नका. त्यानंतर मित्रांनो, ज्यांचे लग्न झाले नाही अशा व्यक्तींची लग्न 15 ते 30 डिसेंबरच्या काळात ठरू शकतात किंवा होऊ शकतात. मित्रांनो, ज्यांना नवीन लग्न करायचे आहे परंतु काही अडथळे येत होते ते अडथळे त्यांचे दूर होणार आहेत आणि त्यांचा लग्नाचा मार्ग हा मोकळा होणार आहे. ज्यांचे लग्न झालेले आहे अशा व्यक्तींची लग्न झालेले असतील त्यांचा आणि जोडीदाराचा चांगल्या प्रकारे पटणार आहे. ते तुम्ही कुठेतरी चांगल्या ठिकाणी फिरण्याचा आनंदसुद्धा घेणार आहात, चांगल्या ठिकाणी फिरायला जाणार आहात. येणारा काळ हा तुमच्यासाठी अतिशय योग्य आणि उत्तम असणार आहे. मित्रांनो, आता आपण बघितलं की कुंभ राशीच्या व्यक्तींना डिसेंबर महिना, त्यातल्या त्यात 15 डिसेंबर ते 30 डिसेंबर हा काळ अतिशय उत्तम असणार आहे. त्यांचे आरोग्य चांगले असणार आहे. त्याचबरोबर व्यावसायिक लोकांसाठी सुद्धा येणारा जो काळ आहे तो अतिशय उत्तम असणार आहे. तुम्हाला जर व्यवसायाची सुरुवात करायची असेल तर तुम्ही 15 डिसेंबर नंतर ती सुरुवात करू शकता. त्याचबरोबर तुमच्या जर एखाद्या ठिकाणी पैसे अडकले असतील तर ते पैसेसुद्धा तुम्हाला मिळण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर मित्रांनो बघा की तुमची आर्थिक प्रगतीसुद्धा येणाऱ्या काळात होणार आहे. मित्रांनो, एकच गोष्ट लक्षात ठेवा की जर तुम्हाला राग आला तर पटकन राग अनावर झाला तर मौन बाळगा. कोणालाही पटकन एखादा शब्द बोलू नका. तुमच्या जिभेवर तुम्ही नियंत्रण ठेवा. तुम्ही जर तुमच्या जिभेवर नियंत्रण ठेवले तर तुमच्या कौशल्याच्या जोरावर, तुमच्या कष्टाच्या जोरावर तुम्ही डिसेंबर महिन्यात चांगली प्रगती करणार आहात. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा.